भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचे लेखक विश्वभूषण भारतरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे या ग्रंथाचे लेखक आहेत. भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथातील द्वितीय खंड चालू असून द्वितीय खंडातील भाग दुसरा आणि भाग दुसऱ्यामधील चॅप्टर चालू आहे पाचवा, भगवान बुद्धाचे पहिले प्रवचन शील मार्ग. तर कालच्या भागामध्ये मागच्या भागामध्ये आपण पाहिलं होतं की आजच्या भागामध्ये आपण शील मार्ग पाहणार आहोत. आणि मागच्या भागामध्ये आपण पाहिलं होतं भगवान बुद्धाचे पहिले प्रवचन अष्टांगिक मार्ग, त्याला सदाचाराचा मार्ग असं सुद्धा म्हटलेलं आहे. आज आपण भगवान बुद्धाचा शील मार्ग काय आहे ते पाहणार आहोत. त्या अगोदर सर्वांना सूचना, Gambhir Khandare यूट्यूब चॅनल या चॅनलला आपण लाईक सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा, कॉमेंटसुद्धा करा, जेणेकरून आपल्या सर्वाला ग्रंथ आपला बुद्धाचे विचार कुठपर्यंत पोहोचले याची मला जाणीव, मला कल्पना होऊन जाईल आणि आपल्यालासुद्धा ते समजून जाईल की आपला भगवान बुद्धाच्या धम्माचा प्रसार कशा पद्धतीने चाललेला आहे. तर असो, आजच्या मा आजच्या भागाला आता आपण सुरू करूया. सुखो बुद्धानुमुपादो सुखा सधम्म देसना सुखा संघस्स सामगे समागाना तपो सुखो. सुखात बुद्धाचा जन्म, सुखकर सद्धम्म उपदेश, सुखकर संघ एकता, सुखद समूह तपस्या. धम्मपद बुद्धवगो चौदा एकशे चौऱ्याण्णव. तर आजच्या भागाला आपण सुरुवात करूया. भगवान बुद्धाचे पहिले प्रवचन शील मार्ग. शील म्हणजे चारित्र्य, नाही का? शीलवान माणूस आपण म्हणतो ना, अहो तो खूप शीलवान माणूस आहे, म्हणजे चारित्र्य. आणि चारित्र्य या माणसाच्या जीवनामध्ये खूप महत्त्व आहे. शीलवान माणसाला समाजामध्ये आणि कोण्याही ठिकाणी किंमत असते, कारण शील हे माणसाचा एक जसं लय कशाला आपल्याला सर्व्हिस लागत असलं तर कॅरेक्टर सर्टिफिकेट मागतात, म्हणजे त्याला शील मागतात. शीलवान आहे का नाही, म्हणजे त्याला कॅरेक्टर सर्टिफिकेट म्हटलं जातं, नाही का? त्यालाच शील म्हणतात. आणि दुसरं शील आहे ते दगड आहे, शिला. दुसरं जे शिला आहे, पहिली पहिल्या विलांटी शिला असते त्याला दगड म्हणतात, दगडाची शिळा. ती मोठमोठे मंदिर बांधता त्यावर वापरत होते त्याला शील. किंवा एखादी एखादा खून रवायची असली तर दगडाची शिळ रवजात आणि त्याला ती शीळ. तर आपल्याला त्या शिळचं घेणं नाही, आपल्याला शील या शिलाचं घेणं आहे. लक्षात ठेवा, प्रज्ञा शील करुणा याच्यामधलं आहे तिसरं, नाही का? तर हे शील आहे, याला शील म्हणतात चारित्र्य. सुरुवात करूया. आणि त्या पहिल्या याच्या अगोदर सम्यक समाधी मनाला चांगल्या गोष्टीचा विचार करण्याची व चांगल्या गोष्टीचाच नेहमीच विचार करण्याची सवय लावते. सम्यक समाधी चांगल्या कृती करायला लावते, करण्यास आवश्यक अशीच प्रेरणा मनामध्ये निर्माण करीत असते. नंतर भगवान बुद्धाने पहिल्यांदा परिवर्जकांना पहिल्या प्रवचनामध्ये काय सांगितलंय भगवान बुद्धानं? पंचशील सांगितलं त्यांना. काय सांगितलं? पंचशील सांगितलं. दुसऱ्यामध्ये अष्टशील सांगितलं. आणि आता आजच्या भागामध्ये आपण शील मार्ग पाहतो. त्याने त्यांना सांगितले की शील मार्ग म्हणजे पुढील गुणाचे पालन करणे होय. शील मार्ग म्हणजे पुढे दिलेले गुण आहेत त्याचं पालन करणे. नंबर एक शील, दुसरं आहे दोन दान, तिसरं आहे उपेक्षा, चौथं आहे नैष्क्रम्य, पाचवं आहे वीर्य आणि सहावं आहे शांती, सातवं आहे सत्य, आठवं आहे अधिष्ठान, नवं आहे करुणा आणि दहावं आहे मैत्री. म्हणजे सुरुवातीला पंचशील सांगितलं, पंचशीलाचं तत्वज्ञान सांगितलं, नंतर अष्टशील सांगितलं आणि आता दशशिला, यालाच दहा पारामिता म्हणतात. दहा पारामिता म्हणजे पायऱ्या, नाही का? टप्प्याटप्प्यानं एकदमच आपल्याला एखाद्या मंदिरात, एखाद्या घरात कुठे बी जायचं असलं, गेल्यावर असं जातो घरात आपण नाही जाऊ शकत. त्या उंच घर असते ते बांधले त्याला पायऱ्या असतात, त्या टप्प्याटप्प्यानं मग त्या पायऱ्या चढत आपण वरी जातो.
तशाच प्रकारचं शीलवान माणूस बनण्यासाठी भगवान बुद्धाच्या धम्माच्या शिकवणुकीमध्ये अशा प्रकारच्या या टप्प्याने जावं लागतं. आणि महाराज जर व्हायचं असेल, सोपं आहे, अंगाला भगवे कपडे घातले, अमुक झालं झालं, भंडारा लागला की झाला महाराज. पण भगवान बुद्धाच्या धम्मामध्ये तसं नाही आहे. जर तुम्हाला भिक्षू व्हायचं असेल तर तुम्हाला खूप मोठे मेहनत घ्यावी लागते. म्हणून भंतेची लोक जास्त आपल्याला दिसत नाही. त्याचं कारण ते आहे. त्याचं कारण की कठीणात कठीण पूर्ण परीक्षा देऊन त्याला त्या आचरणात उतरला पाहिजे, तरच त्याला ते भंतीच्या पुढं चिवर त्याच्या अंगावर राहते, नाही का? असं पुढे चलूया. तर अशा प्रकारचे दशशिलाचं पालन केलं त्याला शीलवान म्हणतात. या सद्गुणाचा अर्थ परिवर्जकांनी भगवान बुद्धाला विचारला. हे जे दहा शील दाखवलेत, दहा टप्पे दाखवलेत, याचा अर्थ त्यांनी विचारला. त्यांची इच्छा पूर्ण करण्यासाठी भगवान बुद्ध म्हणाले, काय म्हणाले? शील म्हणजे नीतिमत्ता. शील म्हणजे नीतिमत्ता, नीतिवान माणूस. अपराध करण्याची लाज वाटणे, शिक्षेच्या भीतीने वाईट गोष्टी करण्याचे टाळणे म्हणजे शील. शील म्हणजे पापभीरुता, म्हणजे पापापासून अलिप्त राहिलेला. आता दुसरा दुसऱ्या शब्दाचा, दुसऱ्या टप्प्याचा अर्थ आहे दान, नाही का? नाही, नैष्क्रम्य दाखवलेलं आहे. नैष्क्रम्य म्हणजे काय? नैष्क्रम्य म्हणजे ऐहिक सुखाचा त्याग. ऐहिक सुखाचा त्याग त्याला नैष्क्रम्य म्हणतात. आणि सातवं आहे स्वार्थाची किंवा परतफेडीची अपेक्षा न करता दुसऱ्याच्या भल्यासाठी स्वतःची मालमत्ता, रक्त आणि देह अर्पण करणे, इतकेच नव्हे तर प्राणत्याग करणे म्हणजेच दान होय. दान.
तर अशा प्रकारे या आठ शब्दांचा, या आठ टप्प्याच्या शब्दाचा आपल्याला पूर्ण समजावून सांगितलेलं भगवान बुद्धानं. तर त्या पाच परिजे वरी वर्जकांना तर सांगायला लागले, पण आपण सर्व जे श्रोते मंडळी आहोत त्यांना सुद्धा भगवान बुद्ध सांगत आहे. हे नैष्क्रम्य म्हणजे ऐहिक सुखाचा त्याग आणि स्वार्थाची किंवा परतफेडीची अपेक्षा न करता दुसऱ्याच्या भल्यासाठी स्वतःची मालमत्ता, रक्त आणि देवार्पण करणे इतकेच नव्हे तर प्राणत्याग करणे म्हणजेच दान होय. दान काय साधं दान नाही, दानामध्ये खूप अर्थ भरलेला आहे. आता वीर्य, वीर्य म्हणजे योग्य सम्यक प्रयत्न. वीर्याचा अर्थ काय आहे? योग्य सम्यक प्रयत्न म्हणजे हाती घेतलेले काम यंकिंचितही माघार न घेता अंगी असलेल्या सर्व सामर्थ्यानिशी पूर्ण करणे म्हणजे वीर्य. म्हणजे घेतलेल्या संकल्पापासून घेतलेल्या संकल्पना संकल्पा केलेल्या संकल्पापासून किंचितही न ढळणे, संकल्पपूर्ती करणे, त्याला वीर्य म्हणतात. आता शांती, शांतीचा अर्थ आहे, शांती म्हणजे क्षमाशीलता. द्वेषाने द्वेषाला उत्तर न देणे हे याचे सार, त्याला म्हणतात शांती. म्हणजे एक माणूस जर आपल्याला शिवाय देत असेल मग आपण जर शिवाय द्यायच्या नाही तर आपण शांती राहून त्याला नमवायचे, कारण द्वेषाने द्वेष शमत नाही. जसं अग्नीचे टेंबे दोन घेतले तर अग्नी वाढेल का कमी होईल? वाढेल ना. इकडून टेंबा घेऊन आला, तिकडून टेंबा घेऊन आला, मग त्या दोन्हीने जर त्याचे हे लागला तर आग वाढेल का कमी होईल? वाढेल. ती फक्त क्षमाशीलतेने शांत होऊ शकते. एकाने टेंबा आला, एकाने माझं जाऊ दे बाबा मी पाणी घेऊन येतो, विझून टाकू आपण, नाही का? म्हणजे नम्रपणे, म्हणजे प्रत्यक्षपणे पाण्याची गोष्ट आली की इथं नाही, तर आपण तिथे नम्र होणे त्याला शांती म्हणतात. आता सत्य म्हणजे काय? सत्य म्हणजे खरे. माणसाने कधीही खोटे बोलता कामा नये, नाही का? पंचशिलामध्ये दिलेच आहे, मुसावादा वेरमणी सिक्खापदं समाधियामी, मी खोटे बोलणार नाही. त्याचे भाषण हे सत्य असले पाहिजे, ते सत्याखेरीज दुसरे काही असता कामा नये.
आता अधिष्ठान, आठव्या नंबरचा अधिष्ठान. अधिष्ठान म्हणजे ध्येय गाठण्याचा दृढ निश्चय. अधिष्ठान म्हणजे ध्येय गाठण्याचा दृढ निश्चय करणे. आता करुणा म्हणजे काय? करुणा म्हणजे काय? करुणा म्हणजे सर्व मानवाविषयीची प्रेमपूर्वक दयाशीलता, त्याला करुणा म्हटलं. आता मैत्री, मैत्री म्हणजे सर्व प्राण्याविषयी मित्राविषयीची मित्र मित्रा मित्राविषयीच नव्हे तर शत्रूविषयी देखील, मनुष्य प्राण्याविषयीच नव्हे तर सर्व जीवन मात्राविषयी बंधुभाव बाळगणे, त्याला मैत्री म्हणतात. उपेक्षा. आता उपेक्षेचा अर्थ काय घ्यायचा आहे? तीन नंबरमध्ये आहे ते. उपेक्षा म्हणजे औदासिन्याहून निराळी अशी अलिप्तता, अनासक्ती, आवड किंवा नावड नसलेली ती एक मनाची स्थिती होय. फलप्राप्तीने विचलित न होणे, परंतु निर निरपेक्षतेने सतत प्रयत्न करीत राहणे म्हणजेच उपेक्षा. आपल्या कुवतीनुसार प्रत्येकाने या सद्गुणाचे पालन केले पाहिजे असं तथागत त्या परिव्राजकांना सांगायला लागलेले आहे. म्हणून त्यांना पारामिता म्हणजे पूर्णत्वाच्या अवस्था असे म्हणतात. ह्या दहा गोष्टी जर आपण पाळल्या तर आपण त्या दहा पारामिता पाळल्यावर तुम्ही शीलवान माणूस बनता. असे म्हणता शीलवान मनुष्य, चारित्र्यवान मनुष्य तयार होतो या दहा शिलाचं पालन केल्याच्या नंतर. अशा प्रकारे आजचा हा भाग इथे संपलेला आहे. तर मंडळी, या भागाबद्दल आपण आपलं मत व्यक्त करावं आणि Gambhir Khandare YouTube channel, Facebook, WhatsApp या सर्वावर हे प्रवचन आम्ही टाकत असतो. तरी आपण जिथे जिथे आपण पाहिलं तिथे लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि कॉमेंटसुद्धा द्या.
हीच नम्र विनंती. शरणते घेऊया. नाथी मे शरणं अयं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जन होतु मे जयमंगलं. नाथी मे शरणं अयं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जन होतु मे जयमंगलं. नाथी मे शरणं अयं संघो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जन होतु मे जयमंगलं. साधु साधु साधु. सबका मंगल हो, सबका मंगल हो, सबका मंगल हो. तेरा मंगल मेरा मंगल सबका मंगल होय रे. तेरा मंगल मेरा मंगल सबका मंगल होय रे. साधू साधू. उद्या भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कॉमेंट्स करा. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.